अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक कसा करावा, कोणत्या सेवा कराव्यात, नैवेद्य, पूजे पुजा अर्थात काय, गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी या विषयावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. बघा, एकवीस तारखेला रविवार आहे. वीस तारखेला शनिवारी संध्याकाळी सहा वाजता पौर्णिमा सुरू होत आहे, तर ती रविवारी दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर ज्यांना पौर्णिमेचं सत्यनारायण करायचं असेल त्यांनी शनिवारीच सा सायंकाळी करायचं आहे, कारण की आपण सत्यनारायण हे पौर्णिमा काळातच करत असतो. रविवारी दुपारी पौर्णिमा संपणार आहे, त्यामुळे तुम्हाला शनिवारीच सत्यनारायण करावं लागणार आहे, लक्षात घ्या. आता बघा, गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हटलं की आपल्या गुरूंसाठी सगळ्यात मोठा दिवस. आपल्या आयुष्यात गुरूंचं स्थान, आपल्या स्वामींचं स्थान खूप महत्त्वाचं आहे आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी. कारण की आपण क्षणभरही असा विचार केला की जर स्वामी आपल्या आयुष्यात नसेल तर आपलं काय झालं असतं. बघा, हा विचार आपण करू पण शकत नाही, कारण आपण प्रत्येक दिवस हा फक्त स्वामींच्या आशीर्वादाने आपला उगवत असतो. प्रत्येक दिवसाची सुरुवात आपण स्वामींच्या नावाने, त्यांच्या आशीर्वादाने करत असतो. कारण की कारण की आपल्याला माहीत आहे की स्वामी जर माझ्या आयुष्यात आहे, म्हणजे स्वामी जर स्वामींचं दर्शनाने जर मी सुरुवात केली तर माझा आजचा दिवस हा चांगलाच जाणार आहे, त्यात काही शंका नाही. आणि स्वामीसुद्धा नेहमी आपल्यासोबत असतात. जो कोणी भक्त त्यांची सतत आठवण काढतो, त्यांची सेवा करतो, त्यांचं नामस्मरण करतो, जो खरंच भक्त त्यांच्यावर प्रचंड विश्वास ठेवतो, त्या भक्ताच्या पाठीशी स्वामी असतात, त्याला पदोपदी साथ पण देतात, त्याचं रक्षण पण करतात. आज जे काही आपण आयुष्य दोन म्हणजे दोन टाईम जे काही सुखाचं जेवत आहोत आपण, ते फक्त आणि फक्त स्वामींची कृपा आपल्यावर आहे म्हणून. नाहीतर आजकाल असे कितीतरी लोक आहेत ज्यांना एक वेळचं जेवणसुद्धा त्यांना त्यांच्याकडे नसतं, ते घेऊ शकत नाही. म्हणून विचार करा की स्वामी आपल्या आयुष्यात आहे तर आपण दोन वेळेस सुखाचं जेवू शकतो. आणि जी काही चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत आहेत ती फक्त आणि फक्त स्वामी कृपा आहे. आणि जरी काही वाईट काळ आला तरी स्व स्वामी आपल्या त्या काळात पण आपल्यासोबत असतात, ते नेहमी आपलं रक्षण करत असतात, आपल्याला पदोपदी मार्ग दाखवत असतात आणि आपल्याला चांगल्या मार्गाने घेऊन चालतात. कोणतेही संकट आपल्या आयुष्यामध्ये येऊ द्या, स्वामी कधीही आपली साथ सोडत नाही का. स्वामी कधीही म्हणणार नाही की तुझ्या आयुष्यात वाईट काळ आहे तर मी तुझा साथ देणार नाही. या उलट बघा, आपण कोणाकडनं दुसऱ्यांकडनं अपेक्षा केल्यापेक्षा ना स्वामींकडनं अपेक्षा करावी की स्वामी माझ्यासोबत आहेत आणि ते नेहमी असतात, ते कधीच तुम्हाला अंतर देणार नाही. फक्त आणि फक्त तुम्ही त्यांच्यावर विश्वास कायम ठेवा, तुमचा विश्वास डगमगू देऊ नका. तुमची श्रद्धा, तुमचा विश्वास, तुमची भक्ती त्यांच्यावर निस्सीम असली ना तर स्वामीसुद्धा तुमच्यासोबत कायम असतात, लक्षात घ्या. तर गुरुपौर्णिमा या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, का या दिवशी तुम्ही स्वामींना गुरुपद देऊ शकता. ते कसं द्यायचं हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
त्यानंतर बघा, या दिवशी सकाळी लवकर उठून अर्थात सूर्याला जल अर्पण करा. सूर्याला जल अर्पण करताना त्यामध्ये थोडीशी हळद टाका, त्यामुळे आपला गुरु स्ट्रॉंग होतो, आपलं गुरुबळ मजबूत होतं. आणि आणि आपलं जर गुरुबळ मजबूत असेल ना, आपले कोणतेही ग्रह कितीही वाईट स्थितीत असू द्या तरी त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर होत नाही. म्हणून गुरूंचं स्थान आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर आपला घराचा उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा, त्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. आणि त्यानंतर जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना काय म्हणायचं, कोणत्या सेवा म्हणायच्या ते तुम्हाला मी सांगते. अभिषेक तुम्ही पाण्याने करू शकता, दुधाने करू शकता, पंचामृताने करू शकता, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक करताना सगळ्यात आधी तुम्हाला एक वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळेस पुरुष सूक्त म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळेस श्री सूक्त म्हणायचं आहे. त्यानंतर एक वेळेस पवमान सूक्त म्हणायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. एक ते नऊ ओव्यापर्यंत तुम्हाला रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे, कारण नवव्या ओवीनंतर फलश्रुती आहे. आपल्याला फलश्रुती म्हणायची नाही आहे, फक्त एक ते नऊपर्यंतच रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे, लक्षात घ्या. आणि पुरुष सूक्त श्री सूक्त पण म्हणताना फलश्रुती म्हणायची नाही, फक्त स्तो पुरुष सूक्त आणि श्री सूक्तच आपल्याला म्हणायचं आहे, लक्षात घ्या. या सगळ्या सेवा आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल, तुम्ही यूट्यूबवर जरी लावून दिलं, तुम्ही फक्त श्रवण करत करत जरी अभिषेक केला तरी चालणार आहे. किंवा तुम्हाला तेही शक्य नसेल तर तुम्ही स्वामींचं तारक मंत्र पठण करत अभिषेक केला तरी चालणार आहे. किंवा तेही शक्य नसेल तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत जरी तुम्ही अभिषेक केला तरी चालणार आहे. शेवटी आपली श्रद्धा, आपला भाव खूप महत्त्वाचा असतो, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, तुमच्याकडे जर छानपैकी वस्त्र असतील स्वामींसाठी, तुम्ही स्वामींना वस्त्र परिधान करू शकता, फेटा घालू शकता, हार घालू शकता, फुले त्यांना अर्पण करू शकता. फुलांमध्ये जर चाफा तुम्हाला मिळाला तर अवश्य अर्पण करा. स्वामींना चाफा खूप आवडतो. जर चाफा मिळाला नाही तर तुम्ही केशरी झेंडू किंवा पिवळा झेंडू स्वामींना अर्पण करू शकता किंवा कोणत्याही पिवळ्या रंगाची फुले अर्पण करू शकता. किंवा तीही नाही मिळाली तर जे काही फुले तुम्हाला मिळाली असतील ती तुम्ही स्वामींना अर्पण करू शकता. शेवटी मी परत सांगेल की आपली श्रद्धा आणि आपला भाव खूप महत्त्वाचा असतो. त्यानंतर तुम्ही स्वामींना धूप दीप ओवाळू शकता, स्वामींना नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आता स्वामींना काय आवडतं हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, पण तरीही एकदा सांगते. स्वामींना पुरणपोळी आवडते, बेसनाचा लाडू आवडतो. स्वामींना तुम्ही कांदा भजी म्हणजे स्वामींना कांदा भजी पण आवडते, खीर पण आवडते. तुम्ही ज्या काही गोष्टी स्वामींना आवडतात त्या बनवून, त्या नैवेद्य बनवून तुम्ही स्वामींना अर्पण करू शकता. स्वामींची आरती तुम्हाला करायची आहे, धूपदीप ओवाळून छानपैकी आपल्या घरातलं वातावरण एकदम प्रसन्न आणि छान ठेवायचं आहे. बघा, आता या सगळ्या गोष्टी अर्पण करणं हे महत्त्वाचं आहे का? तर अजिबात नाही.
बघा, पण आपण एक भक्त आहोत त्यांची, आपण शिष्य आहोत आणि आपण आपल्या गुरूंसाठी काय करू शकतो, म्हणजे आपण आपल्या गुरूंसाठी पण काहीतरी केलं पाहिजे ही एक उत्सुकता आपल्याला असते. बघा, या दिवशी एक भक्त म्हणून, शिष्य म्हणून आपण सुद्धा आपल्या गुरूंसाठी काहीतरी करावं, काहीतरी स्पेशल त्यांना करावं असं आपल्या सगळ्यांना वाटत असतं. ती आपली एक तळमळ असते आणि त्यातून आपले एक प्रेम पण व्यक्त होत असतं. त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टी करू शकतो. पण सगळ्यांनी ज्यांना जमतच नाही आहे किंवा हे गो ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे का, तर अजिबात नाही. स्वामींना तुमचे फुलं नको, तुमचे वस्त्र नको, तुमचा हार नको, तुमचं काही नको असतं. स्वामींना फक्त आणि फक्त तुमची श्रद्धा, तुमची भक्ती प्रिय आहे. बघा, तुम्ही स्वामींवर किती खरी भक्ती करता हे स्वामींना हवं आहे. तुम्ही स्वामींवर किती विश्वास ठेवता, त्यांच्यावर किती मनापासून तुम्ही प्रेम करता हे स्वामी बघत असतात. बाकी तुम्ही स्वामींना काही अर्पण नाही केलं तरी चालणार आहे, पण तुमचा भाव स्वच्छ असेल, तुमचं मन पवित्र असेल, स्वच्छ असेल, तुमचा भाव निर्मळ असेल आणि तुम्ही शुद्ध अंतःकरणाने फक्त तुम्ही त्यांचं नामस्मरण जरी या दिवशी केलं, तुम्हाला काही अर्पण करायला जमलं नाही ना, तुम्ही फक्त नामस्मरण जरी केलं ना तरी ते स्वामी गोड मानून घेतात, तरी स्वामी त्याचा स्वीकार करतात. कारण स्वामींना भक्तांकडून काही अपेक्षा नसतात. हे सगळे काही आपले हे सगळे काही आपलं आहे की आपल्याला असं वाटतं की मी स्वामींना काहीतरी द्यावं म्हणून तो एक आपला भाव असतो. पण स्वामींना आपल्याकडनं या गोष्टींची कोणतीही अपेक्षा नसते. स्वामींना फक्त आपली खरी भक्ती, प्रेम हवं आहे आणि तेच आपल्याला द्यायचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, जर तुमच्या जवळपास स्वामींचं केतन केंद्र, मठ, मंदिर असेल तर अवश्य तुम्ही या दिवशी स्वामींच्या केंद्रात, मठात, मंदिरात तुम्ही जाऊ शकता. दत्त दत्त महाराजांचं मंदिर असेल तुम्ही तिथे जाऊ शकता, स्वामींचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. या दिवशी तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही काहीतरी दान करू शकता. जसं की स्वामींच्या केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन तुम्ही पेढे वाटू शकता, केळी वाटू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही गोरगरिबांना दान या दिवशी देऊ शकता. म्हणजे बघा, आपल्याकडनं आपल्या गुरूंसाठी काय सेवा करता येईल किंवा आपल्याकडनं आपण काय करू शकतो याचा विचार आपण करायचा आणि आपल्या यथाशक्तीनुसार आपण या सगळ्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला करायच्या असतात, लक्षात घ्या. तर बघा, अशा वेळी तुम्हाला हा दिवस साजरा करायचा आहे आपल्या गुरूंसाठी. बघा, आपण कितीही जन्म घेतले तरी आपण आणि आपण त्यांची कितीही सेवा केली तरी आम त्यांचे जे काही उपकार आहेत आपल्यावर ते आपण कधीही फेडू शकत नाही. स्वामी पदोपदी आपल्यासोबत असतात. आपण एक वेळेस आपल्याला राग आला तर आपण स्वामींना खूप वाईट साईड बोलून जातो, स्वामींचा आपण अपमान करतो. बरेच भक्त आहेत की ज्यांना ज्यांच्यावर दुःख संकट येतं तेव्हा स्वामींशी ते खूप भांडतात, खूप काय काय बोलत जातात, पण स्वामी त्यांना शब्दाने पण दुखवत नाही. स्वामी त्यांना म्हणत नाही की तू मला का भांडलास, किंवा स्वामी त्यांना उत्तर देत नाही. पण स्वामी जरी तो भक्त किती त्यांना भांडला, किती त्यांना वाईट बोलला, तरीसुद्धा स्वामी त्याचं प्रत्येक वेळेस रक्षण करत असतात. लक्षात घ्या, स्वामींना आपल्याकडनं काहीही नको आहे. स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत, ते या जगाचे पालन करता आहेत, ते आपल्याला सगळं काही देऊ शकतात, पण योग्य वेळ आल्यावरच. आपली जेव्हा योग्य वेळ येते ना तेव्हा स्वामी आपल्याला भरभरून देत असतात. फक्त ती योग्य वेळ कधी येईल हे आपण आत्ता नाही सांगू शकत, पण स्वामींना माहीत आहे माझ्या भक्ताची योग्य वेळ कधी येणार आहे, त्याला मग मला कोणत्या गोष्टी कोणत्या वेळेत द्यायच्या आहे, हे स्वामी सगळं काही जाणतात. फक्त आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला स्वामींची सेवा मनापासून करायची आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवायचा आहे. काही झालं तरी त्यांची साथ सोडायची नाही, त्यांची सेवा सोडायची नाही. तुम्ही साथ सोडली तरी स्वामी तुमची साथ सोडणार नाहीत. पण एक भक्त म्हणून, एक शिष्य म्हणून आपण स्वामींसाठी काय करू शकतो, तर आपण स्वामींना अपार प्रेम, त्यांच्यावर विश्वास ठेवू शकतो, त्यांना खरी भक्ती आप-, त्यांच्यावर खरी भक्ती आपण करू शकतो, त्यांच्यावर खरं प्रेम आपण करू शकतो. या सगळ्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याकडनं घडल्याच पाहिजे, तरच आपण स्वामींचे खरे भक्त आहोत. लक्षात घ्या, जरी तुम्हाला या दिवशी सूतक असेल, विटाळ असेल, तुम्हाला काही करायला जमलं नाही ना, तुम्ही स्वामींचं फक्त नामस्मरण करा तरीसुद्धा स्वामी तुमच्या पाठीशी असतात. स्वामींना तुमच्याकडनं कोणतीही अपेक्षा नसते, लक्षात घ्या. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.